नमस्कार माऊली, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज मी करणार आहे करडीचा घाणा. घाणा म्हणजे तेल. या करडीचं तेल करायला आम्हाला घेऊन जायचे. आमच्यात गेल्या वर्षी पाच सहा कट्टे असे झाले होते करडीचे होते. मग आम्ही करडीचं तेल खायला एकदम चांगलं असतंय म्हणून विकलं नाही. चार पाच पोते आता तसेच ठेवलेत. मग आता ही घाणा गाळून आणायचं. त्या दुकानदारांना सांगितलंय की असं एक पोतं असलं ना किंवा अर्ध्याला वर जरा त्याच्यामध्ये एक पायली भर सोयाबीन टाका आणि दोन्ही मिसळून जरा चांगलं तेल पडतंय. ही तेल आहे ना आरोग्यासाठी एक नंबर बघा, सगळ्यात एक नंबर. बाहेर तर चारशेच्या चारशे रुपये किलोच्या पुडी असा भाव आहे. मग आता ह्याच्यामध्ये एवढं मला काही माहीत नाही किती किलो निघल, पण आता हे मला पोतं भरून करायला सांगितलं करडी नीट, आणि मी आता हे चाळणार आहे. आणि एक तुम्हाला दाखवते, आम्ही जिथं करडीचे असं पोते ठेवला का इथं उंदरानं पार धुमाकूळ घातलाय बघा. हो का, उंदरं जर लागले रात्री आम्ही इथं नसता, हे असं उंदराने खाऊन टाकायला लागले इथं काही सगळे करडी. मग आता हे दोन पोते राहिलेत, एक पोत्याचा आणले आम्ही. हो का, करडी नीट करायचं म्हणजे काय तर हे का याच्यामध्ये असं खडे हे असलेले काढायचे. स हल्ली तर का आम्ही हार्वेस्टरनं करायला लागलो बघा करडीचं खळं, त्याच्यामुळं जास्त खडे येत नाहीत. पण आहे ना एक नुकसान व्हायला लागली आहे की हो का ही आहे का हो का असं करडी जे वरचं टरफल निघून वाऱ्यानं त्या मशीनमधून जातंय आणि ही करडीच आहे बरं का, करडीचं कूट झाले, ही असं नुकसान व्हायला लागले थोडं. पण आता काहीतरी सहन करावं लागल. आणि हे मध्ये कुठं राहण्यामुळं थोडे थोडे नुकसान लागले त्याला करडीला. आणि मग ह्याच्यामुळे नाहीतर करडीला कीड नाही आणि वकट्याला मरण नाही म्हणत नाहीत का, तसं असतंय. करडीला कीड कधी लागत नाही, पण ह्या कुटामुळं करडीला थोडीशी आता बघा कुठं तर असं किडा दिसायला लागलाय, नाहीतर ह्या अशा अशा करडीला कीड कशीच लागत नसती बघा. असं करायचं असतंय. शेतकऱ्यांना पिझ्झा बर्गर असं नाही का नका भेटणार बघा, पण शेतामधलं असं ओरिजिनल ओरिजिनल खायला भेटतंय. गहू कसे असतेत एकच नंबर, आणि डाळी तशा एकच नंबर, मूग घरचे, डाळी घरच्या. कसं आहे बघा, शेतकऱ्यांना स्वतः पिकवायचं आणि स्वतः खायचं, त्याच्यामध्ये घाण नाही ना काय नाही. बरं आहे का नाही मग शेतकऱ्यांचं बघा बरं आहे की नाही.
म्हणून शेतकऱ्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.